मानवाने पृथ्वीवर हजारो वेळा जन्म घेतला तरी त्याला जैवविविधता समजून घ्यायला तेवढे जन्म अपुरेच पडतील. कारण जसा विचार तसे मन आणि जसे मन तसा माणूस असतो. पर्यावरणातील प्रत्येक घटक हा ईश्वरासारखा प्रत्येक मानवाच्या मदतीसाठी निस्वार्थपणे धावून येत असतो. दुःख एकच वाटते की पर्यावरणीय घटकाच्या नशिबी मात्र नेहमीच उपेक्षाच असते. नक्की कोण कुणाच्या जीवावर जगतोय हेच मनुष्य समजून घ्यायला तयार नाही व त्याचे हेच समजून न घेणं एक दिवस मात्र पृथ्वीवरील मानवीय अस्तित्वच संपुष्टात आणेल यात शंकाच नाही. ईश्वराने सृष्टी निर्माण करताना प्रत्येक जीव घटकाला एक विशिष्ट प्रकारच्या कामाच्या जबाबदारीचे वाटप अगदी सूक्ष्म पद्धतीने केले आहे. जसे पक्ष्यांमध्ये गिधाडास व प्राण्यांमध्ये तरसाला निसर्गाचा सफाई कामगार म्हणून गणले जाते, तसेच रानडुकरास जंगलाचा शेतकरी म्हणून संबोधले जाते. कारण जंगलात विविध फळांच्या झाडांच्या पडलेल्या बिया खुराने गाडण्याचे काम हा रानडुक्कर प्राणी करत असतो, तर इतर प्राणी व पक्षी आपल्या विष्ठेतून बिया पेरण्याचे काम करत ही सजीव सृष्टी तारण्याचे काम करत असतात. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ही सजीव सृष्टी जगवण्यासाठी आवश्यक असते ते पाणी. पृथ्वीवरील पाणी टिकले तरच सर्व जीव अबाधित राहू शकतात, अन्यथा पृथ्वीचे स्मशानभूमीत रूपांतर व्हायला वेळ लागणार नाही. भूगर्भात पाणी साठले तरच जीवसृष्टी जगू शकेल, अन्यथा विनाश अटळ आहे. जमिनीत पाणी साठवणारा पृथ्वीवरील पावसाळ्यात वेगाने वाढणारा जीव म्हणजे खेकडा. खेकडा मादी एकाच वेळी शेकडो पिलांना जन्म देते व त्या पिलांची वाढ पण अगदी झपाट्याने होते. विशेष म्हणजे हे खेकडे आपल्याला राहण्यासाठी लगेच जमीन पोखरून बीळ पाडायला सुरुवात करतात व याच दरम्यान त्यांच्याकडून एक महत्त्वपूर्ण क्रीडा घडते, ती म्हणजे भूगर्भात पाणी जिरवण्याची. जमिनीत लाखो होल करण्याचे काम हा खेकडा करत असतो. म्हणूनच तर परमेश्वराने सगळ्यात जास्त पिल्लांना एकाच वेळी जन्म देण्याचे वरदान व ताकद या जीवाला दिली आहे. कारण एकच आहे, ते म्हणजे कमी वेळात जास्त जलयुक्त शिवाराची कामं या जीवाला करायची असतात आणि भूगर्भातील पाणीसाठा वाढवण्यासाठी मदत करायची असते. आपण सगळे जेव्हा शेती करत असतो तेव्हा या शेतीला पाणी पुरवठा याच खेकड्याच्या योजनेतून मिळालेला असतो. मित्रांनो, म्हणून सांगावंसे वाटते की हा जीव आपली जर तहान भागवण्यासाठी योगदान देत असेल तर आपणही यांना जगवण्यासाठी योगदान नक्कीच द्यायला हवे. मित्रांनो, पर्यावरण संवर्धनासाठी नक्कीच योगदान द्या. जय पर्यावरण. Rakhi Raut, the sting operation news, Amravati.